लवकर लवकर आपला लाईव्ह चालू झालेला आहे, तर या सर्वांनी लाईव्ह ला, सर्वांनी या पटापट लाईव्ह ला. लाईव्ह चालू झालेला आहे. पाठवा तुझं.
या रे लाईव्ह ला लवकर लवकर पटापट.
पण तो साला उजीड नाही फेकत, 200 रुपयाला ट्यूबलाईट. उजीड फेकत नाही तो. नाही, उजीड कमी फेकते ना. हा माहिती आहे का? अति अति उजीड पडला की अंधारात जाते. त्याची ओम जाते. त्याचा उजीड असा पडतो.
कमेंट करा, कमेंट करा.
मला पाहू द्या.
तू आवाज नको वाढवू. सात जण दिसतात, कमेंट कोणीच नाही. राज दादा.
बेसन रे बेसन.
अरे भाडखाऊच्या, आल्या आल्या तुला तेच दिसते का? तू तेच खाल्ला का बाबू तो? राज, मी चांगला बोलायला गेलो.
त्याला लोणचं दे. मला नाही पाहिजे ना, हे मी पोट खात नाही.
हॅलो हॅलो, बोला निखिल दादा, जेवण झालं काय?
लोणचं.
बोला बोला पटपट. 42 जण दिसत आहे. तुमची ताई पाहुण्यांना जेवण वाढत आहे. तुमची ताई येते 10-15 मिनिटात, 10 मिनिटात येते. याच्यात नको दाखवू तू फक्त. बोला बोला निखिल दादा, जेवण झालं का? लय दिवसानं आले हो बा. कायचा राग गेला बा तुम्हाला?
5 मिनिटात येते तुमची बहीण, 5 मिनिटात. कमेंट करा, कमेंट करा.
मग ते सून आली की ते तुम्हाला गरम पोळी देत जाईल ना मग. जाईल ना तुमची सून आली गरम पोळी तुम्हाला. हे आली. हा. अति आली की सून होईल ना तुमची. असं नातं लावा लागेल ना आपल्याला.
दाजी, मी काल रात्री लाईव्हला आलो होतो तर माझी कमेंट कोणी ब्लॉक केली होती. कोण करण हो? ब्लू टिक माझ्याजवळ नाही, ब्लू टिक फक्त तुमच्या ताईजवळच आहे, बाकी कोणाच जवळ नाही बाबा. तर मग कोण करीन? एखादी कमेंट दिसतच नाही निखिल दादा. लय जण माझी कमेंट नाही दिसत, मला पण कमेंट नाही दिसत. अजिनाथ बोरसे दादा, राम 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 राम. निखिल दादा, कधी कधी काय होते का ते कमेंट दिसत नाही. माझी पण कमेंट भरपूर नाही दिसत. माधव दादाला विचारा, लोकेश दादाला विचारा, लय जणांचे कमेंट कधी कधी दिसत नाही. ब्लॉक नाही करत बा कोणीच.
का हो दीदी?
नाही ना, कधी कधी नेटवर्कच्या हे आलं ना तर मग दिसत नाही.
लाईक करा सर्वांनी, लाईक करा चॅनलला.
निखिल दादा म्हणतात काल मी लय कमेंट केला पण दिसतच नव्हते, ब्लॉक केल्या. नाही कोण करीन बा ब्लॉक?
कस काय? मला तर एकही कमेंट नाही दिसली माय बाई.
आज कसे दिसतात ते एखाद्या वेळेस काय होते, नेटवर्कचा इश्यू असते.
लाईक करा, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा. 129 जण आहेत रे बा. लाईक करा, लाईक करा,
काय तो मुंडकं नाही काढलं तर बाहेर आहे असं आहे.
<laughs> लाईक करा, लाईक करा. दाजी खूप कमेंट केल्या होत्या. अरे एकही पण कमेंट नाही दिसली.
नाही पण
बाकीच्या तर सगळ्या कमेंट वाचल्या हो दादा आम्ही.
नेटवर्क मुळे दिसत नाही कधी कधी निखिल दादा.
दोघांना पण माझा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम समीर दादा.
लाईक करा, लाईक करा लवकर लवकर.
तुम्हाला पण सेम टू you.
ज्यांनी Like नाही केलं त्यांनी लाईक करा प्लीज. किती वेळचा लाईव्ह चालू आहे आणि लाईक फक्त 5च. अरे वा रे दुनिया.
असं असते भाऊ, लेडीज आली की लगेच माणसं वाढतात. ते माधव दादाचं लाईव्ह असते, आम्ही 4 जण असतो फक्त. मला वाटलं मलाच ब्लॉक केलं. नाही नाही, ब्लॉक नाही. मग आज आले असते का तुम्ही? ब्लॉक नाही केलं. <clears throat> शक्यतो आता एवढी घाण कमेंट करतात तर आम्ही ब्लॉक नाही केलं, त्याला टाइम आउट करतो 5 मिनिटं 10 मिनिटं. तुम्हाला करू काय? ब्लॉक कोणालाच नाही करत आम्ही शक्यतो. टाइम आउट करतो 5 मिनिटं 10 मिनिटं जास्तीत जास्त. तुम्ही कुठे राहता समीर दादा? तुम्ही रोज तर लाईव्हला येता राजा. आम्ही तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
राम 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 लाऊड दादा, राम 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 राम.
लांब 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 लांब.
राम राम जाणून केलं मी.
लांब लांब हो.
आता हे समीर दादा रोज तर येतात, म्हणतात कुठं राहता. आम्ही तर सारखं चालू तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
तुला वाटलं मला ब्लॉक केलं का? नाही हो निखिल दादा, तुम्हाला ब्लॉक नाही केलं कोणी.
नाही नाही नाही, आम्ही कोणाला कोणीच नाही करत, कोणालाच नाही करत.
कोण करणार ब्लॉक?
किती घाण कमेंट केली ना, आम्ही नाही करत, ब्लॉक नाही करत.
किती घाण कमेंट केली तर आम्ही कोणाला ब्लॉक करत नाही आमच्याकडून.
फक्त धनगर दादा नमस्कार नमस्कार.
धनगर दादा नमस्कार नमस्कार.
आम्ही फक्त त्याला टाइम आउट करतो, 5 मिनिटं, 10 मिनिटं आणि 24 तास.
लांब लांब नाही, राम राम नाही नाही, ते मजाक आहे मजाक.
लांब लांब लांब. हो ना, राम रामच ना हो दादा, मी मजा केली.
मी शिवाजीनगरमध्ये लाईव्ह पाहत आहे तुम्हाला. हो का समीर दादा?
हो का, बरं बरं, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. ज्याने लाईक नाही केलं त्याने प्लीज लाईक करा. I am from
Oh, Indonesia, really like your love and have subscriber.
subscribe and like. Okay, thank you, thank you भैया.
Thank you thank you.
Rahul दादा हो माहीत आहे.
हो माहीत आहे. हो का, बरं बरं बरं.
हो हो, बोला दादा.
हो हो, जेवण झालं आणि बस.
हो हो राज दादा, बोला बोला.
आज कसं, आज आहे ना.
आमच्या घरी तबला पेटीचं भजन आहे आता.
हा. मग अशी एक दुसरा राज आला तर मला वाटलं हे राजदादाच आहेत काय.
नाही नाही, हा हा छोटा राज आहे.
नाही ना, मग हे मला तेच वाटलं ना.
छोटा राज आहे, छोटा राज अपने इधर का. गाव कोणते आहे भाऊ?
हम्म.
तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. जेवण झालं का? हो निखिल दादा, आत्ताच.
मी पुणेमधून बघतोय. हो का, बरं बरं.
हो का? लाईक करा पटापट.
पार दादा राम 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 राम. जेवण झालं का?
करेला आहे.
जाय हो तिकडे, जाय रे, जाय रे तिकडे दिदी. तर बघा वर. राम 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 साई दादा, Mahesh Yadav, very good very good, धन्यवाद. मला ओळखलं का? वा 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 वा, काहून नाही बाबा ओळखलं ना. शिपूजी गायकवाड लातूर काका, बरं बरं, बोला बोला, आमचं नाव घ्या. शिफू ग्रँड मास्टर सुजित कुमार गायकवाड लातूर. गाव सांगून राहिले तुम्ही, तालुका सांगून राहिले, तेच गाव आहे बाबा आमचं. तेल्हाराच गाव, तेल्हारा तालुका आणि गाव तेच आहे. तबला पेटीचं भजन आहे मग आज लाईव्ह कमी वेळासाठी असेल मग पाहू ना आता जसं जमलं तसं. <clears throat> Ashish दादा, जेवण झालं काय? मित्रांनो, कोणीच गलत कमेंट करू नका. आपले मराठी माणसं आहेत ते. जय शिवराय. हो समीर दादा.
आशिष दादा राम राम, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
गौरी बसल्या नाही का तुमच्या घरी? नाही, गौरी आमच्या घरी आता नसतात.
तबला पेटी भजन आहे, मग लाईव्ह कधी किती वेळा असेल मग?
आमच्या घरी गौरी आहे ना, बसतात कोजागिरी पौर्णिमेला.
तबला पेटी भजन चालू असेल, लाईव्ह चालूच असणार.
आज मी तुम्हाला तीन वेळी कमेंट केली तुम्ही आम्हाला तीन वेळा कमेंट केली हो का? बरं बरं बरं.
गौरी बसल्या नाही का तुमच्या नाही हो नाही.
जय मल्हार साई दादा. राम राम हो राम राम.
राम राम हो राम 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 राम.
माझे जेवण झाले हो का? आमचं जेवण झालं.
बेसन बेसन पोया खाल्ल्या हो आम्ही, बेसन आणि पोया.
गरम गरम रट्टावल्या चांगल्या.
गरम गरम मस्त रट्टावल्या बेसन आणि पोया. करा.
पुन्हा आता कसं म्हणजे ते किती वेळ येतात काय होतात तर ते जरी आले समजा लाईव्हले तर थोडा वेळ चालू ठेवू.
ते किती वेळ येतात पाहू. थोडा वेळ चालूच ठेवू.
मग आपण नाही का नाही मग त्याचा ब्लॉक काढू एखादा.
दाजी आणि ला.
ताई.
ओके ओके निखिल दादा. महालक्ष्मी बसलेल्या नाही नाही.
महालक्ष्मी नाही नाही नाही, आमच्या घरी बसत नसतात.
आमच्या इथं नसतेत महालक्ष्मी, आमच्या घरी फक्त गणपती.
गुड मॉर्निंग. बरं बरं बरं, गुड मॉर्निंग.
महालक्ष्मी मग नंतर असतात. गुड मॉर्निंग भाऊ.
<clears throat>
Ram दादा जेवण, राम राम दादा, जेवण झालं का?
हो हो, झालं झालं.
हो, आत्ताच.
तुमचं झालं का?
एवढ्या वेळचा लाईव्ह चालू आहे आणि फक्त 9 लाईक. लाईक करा रे बा सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. जेवण झालं हो दादा, जेवण झालंय. हाय दादा.
हाय हाय, बोला फ्री फायर मॅक्स दादा.
149 जण आहेत. लाईक करा पटापट, ज्याने लाईक नाही केलं त्यांनी. हॅलो, जेवण झालं का? हो महेंद्र दादा.
हो, झालं झालं झालं.
तुमच्या नाही, आमच्याकडे पाऊस नाही समीर दादा आज.
पाऊस नाही आज.
आज तर लईच गरम करून राहिलं.
आज नाही, काल होता. गरम लय होते पण.
श्री स्वामी समर्थ ज्ञानेश्वर दादा, श्री स्वामी समर्थ. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा रे. 149 जण आहेत, लाईक फक्त 9च आहेत, तर सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा आणि सुपर thanks, super sticker करा, मेंबरशिप घ्या. पटापट लाईक करा, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी. आमच्या येथे बसता.
आमच्या इथे बसत हो का?
हो का?
बरं बरं बरं.
बरं बरं बाळा. ताई दाजी ताईना कोणाची नजर नाही लागायची, मी आधीच काजळ लावलंय. हो का?
बरं बरं, तुम्हालाच लावलं काय?
बरं बरं. तुम्हाला दिलं का लावून काजळ? आणि कुठे आहे दादा तुम्ही? तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. काय सब्जी? बेसन बेसन.
बेसन आणि चपाती.
जय मल्हार जय मल्हार. मोनाली ताई, मी केले 12 नंबर.
<clears throat> धन्यवाद धन्यवाद.
Okay, thank you Monali ताई. झालं का जेवण मोनाली ताई? कसे आहेत? जेवण हा आमचं झालंय.
हो हो, जेवलो.
तुमचं झालं मोनाली ताई? जेवण झालंय तुमचं? लाईव्ह किती वाजता आहे तुमचा? आकाश दादा हाय हॅलो. आज बेसन? हा मोनाली ताई, आज बेसनच होतं.
संध्याकाळचं तसं असते आमच्या इथे खिचडी बेसन.
कशाले व्हिडिओ बनवा हो तुम्ही? कसले व्हिडिओ बनवले हो तुम्ही? शॉर्ट.
बघा ना आमच्या याच्यात जाऊन.
तिरुपती नाही आल्या का? नाही आली नाही अजून.
दादा, आमच्या चॅनलला जाऊन बघा.
ताई तुम्ही कसे आहेत?
<clears throat>
मस्त आहे राजदादा तुम्ही. दत्ता दादा आणि माझे पण आवडती बेसन. हा हा हा, मला पण आवडते. यांना नाही आवडत बेसन, मला आवडते फक्त.
खिचडी खाता का? बरं.
मी पण हा खिचडी. Okay okay.
दादा, आमच्या जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडले आहे, भरपूर पाऊस झाला हो.
हो का? हो.
आमच्या इथं पण उघडले होते दादा, ओव्हरफ्लो झालेला आहे आमचं धरण.
पावसामुळं. नाईस.
Nice couple.
रेयान दादा, धन्यवाद.
ताई, खिचडीची रेसिपी.
रेसिपी. हो हो, ते टाकू.
<laughs> बरं बरं, टाकू. टाकू.
बेसनची रेसिपी पण टाकू.
बेसनची पण टाकू, काय हरकत नाही.
सगळे रेसिपी इले म्हणत असतो मी, तेच टाक.
बेसनची.
हे म्हणते काय, हे का भाजी झाली नाही का, लोकांना पाहिली नाही. म्हटलं अरे पाहिली तरी पण वेगवेगळी पद्धत असते बनवायची.
<laughs> लाईव्ह बंद करू नका, येतो लवकर. हो हो, या या या, लवकर या. Thank you ताई, thank you राजदादा, thank you दादा.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करा फक्त. फक्त लाईक करायला कंजूशी करू नका. आशिष दादा गेले का हो? महादेव दादा नाही आले.
हो हो, प्रत्येक हे म्हणत असतो.
आम्ही बघू ताई रेसिपी. हा हा, टाकते दादा. मी टाकलेले पण आहेत हो दादा, काही काही रेसिपी टाकलेले आहेत.
म्हटलं साधी.
कुठे राहता तुम्ही? तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. दादाचं आणि काय विना पडत नाही आहे. हाय दादा, दादा.
ऐका दादाचं ताई.
आई दादा ताई, बरं बरं.
हो.
हा हा, टाकते टाकते. आम्ही सपोर्ट करू.
आम्ही सपोर्ट करू.
बरं बरं बरं.
वा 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 वा.
हमारे घर मैंने भी आज बेसन है.
बेसन आहे हो का महेंद्र दादा?
हा क्या? बरं बरं.
बरं बरं बरं.
आहे हो दादा, वहिनी मी. बरं बरं, मला वाटलं गेले की काय बा.
बरं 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 बरं.
स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. पण 19च लाईक झालेले आहेत. सर्वांनी लाईक करा.
ते लावणार बा एवढा मोठा कूलर का त्यालाच खाऊ देता का आपल्याला का घर?
हवा लई येते ना याच्यात, आवाज येते ना कूलरचा.
हो, घुर्र वाजीन मग.
नमस्कार भाऊ, अकोला.
नमस्कार.
गुरुवाजींना.
नमस्कार. आम्ही तेल्हारा.
पिलू पिलू सिंग.
भाकरे, गणेश भाकरे. Piyush Singh, hello hello.
Piyush Singh, Hello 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 hello. सबने लाईक करो, सुपर thank करो, मेंबरशिप लो.
आमचा तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, महाराष्ट्र, विदर्भ.
विदर्भ. लाईक वापस घेऊ नका कोणीही. जेवात का गणपती बाप्पा?
जेवलात का गणपती बाप्पा मोरया.
नाही नाही, हा, आम्ही जेवलो.
हो हो, जेवलो जेवलो.
जेवलो जेवलो.
हाय दादा.
हम दादा, हाय.
झाले का ताई आणि दाजी जेवण?
झाले का जेवण? हो हो, प्रकाश दादा. भाऊ बहीण, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सुखी संसार असो दोघांचा.
ईश्वरचरणी प्रार्थना.
ईश्वरचरणी प्रार्थना.
कीर्तनकार नाशिक त्र्यंबक करून एकच
कीर्तनकार नाशिक त्र्यंबक वरून एक वेळा त्र्यंबकेश्वर बघायला या वेळा गणपती बाप्पा मोरया दादा.
बघायला या एक वेळा गणपती बाप्पा मोरया दादा. धन्यवाद धन्यवाद.
Thank you thank you.
Hemraj Maharaj, धन्यवाद धन्यवाद.
Hemraj हेमराज महाराज दादा, धन्यवाद दादा. झालं का जेवण तुमचं पण सांगा.
मी खामगावकर. बरं बरं बरं.
हो का? बरं बरं.
धन्यवाद धन्यवाद.
हे गणराया, माझ्या ताईच्या संसार असा सुखाचा राहू दे. Thank you Sameer दादा.
जय भीम, जय भीम. हर्षल दादा.
जय भीम हर्षल दादा. पाऊस चालू नाही.
पाऊस नाही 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 नाही, काहीच नाही, लय गरम होते.
अजिनाथ दादा नमस्कार. हरिभाऊ पाटील अकोला.
हरिभाऊ पाटील अकोला, हे कोण आहेत?
हे हे मले दत्ता दादा वाटून राहिले, नाही तर मयूर दादा.
मयूर दादा. मयूर दादा.
हरिभाऊ पाटील अकोला म्हणल्यावर हे मयूर दादा नाही तर दत्ता दादा, दोन पैकीच असतील.
हे मयूर दादा आहेत.
मयूर दादा, राम राम.
नमस्कार.
जेवण झालं का?
हो. माय शिळ पाक काय असेल तर द्यावं माय, 2 दिवस झाले उपाशी.
हो का मा, बरं बरं बरं, या मग आमच्या घरी भजन आहे आणि जेवणही आहे.
आव माय, जमलं व. जमलं माय, तुम्हाला आमची भाषा आली व, आली व माय.
गणपती बाप्पा मोरया.
आमच्या बोलायला. तुमचं जेवण झालं का मयूर दादा?
राजू दादा, तुमचं जेवण झालं का सांगा.
आले तबला पेटीवाले इकडेच.
जय विदर्भ, जय विदर्भ.
पाहिजे का पोळी?
लाईट आहेच ना ती?
झालंय.
लाईट नाही काय?
याले हे पाहिजे काय?
Light, light.
Light आहे काय?
आहे ना.
हा.
लागा चालू इकडे घ्या लागेल जरासं.
इकडे घ्या लागते काय?
म्हणजे
काय हे सोपा?
Light, light.
Light जसा उजेड.
तोच इकडे येते अजून.
हा बा.
हा, येते ना तो असं इकडे.
घेता येत असेल तर घ्या.
बंद करून इकडे घ्या लागेल मग तो किती येते पाहा लागेल.
किती आहे तिकडे उठून?
काय म्हणते, यूट्यूबची इन्कम सुरू झाली का? हो हो. परमेश्वर दादा जय विदर्भ. नागेश दादा ताई आलो मी. बोला नागेश दादा. नमस्कार माधव दादा, मनोज दादा.
अरे भैया, बंद करून इकडे घ्या लागते.
हाय MH. फसले व दोघं माय. दत्ता भाऊ, दत्ता दादा असतो नाही ना? हो, दत्ता दादा नाही आहे तुम्ही. तुम्ही मयूर दादाच आहे व माय. माधव दादा म्हणते झालं. हा, जेवण झालंय. नमस्कार माधव दादा म्हणते. तुम्ही कुठे राहता? तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. काय व माय करतीस? काय नाही माय. मेरे से भी बोलो दादा ताई आणि मी पण आहे की तुम हरी लाईव्ह. हा हा, बोला बोला महेंद्र दादा बोला. नमस्कार ताई बापू नमस्कार. दत्ता दादा आहेत की आता मयूर दादा आहे, मी कन्फ्यूज झाली. दत्ता दादा आहेत की मयूर दादा आहेत? हा हा, दत्ता दादा आहेत, दत्ता दादा आहेत. सॉरी, आता ओळखलं. नमस्कार दत्ता भाऊ. एक दादा हाय. दादा पाठीमागची खिडकी बसून घ्या ना, खूप मच्छर वगैरे किडे वगैरे मध्ये घरामध्ये. हा समीर दादा, अजून स्लॅपच राहिला, सगळंच राहिलं टाकायचं. शनी शिंगणापूर शिवाजी दादा, परमेश्वर दादा. ताई कुठून लाईव्ह? तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. भजनवाल्याचे उजेड पाहिजे, ते वहीत पाहून अभंग म्हणत असतात. हा ना, उजेड पाहिजे. तेच तर आता उजेड लावत आहे. वैवैवाले भाऊ नाही आले अजून? नाही हो माधव दादा, आलेच नाही. मनोज दादा धुळे. इन्कम झाला का? काय इन्कम झाली का? हो हो, चालू झाली. त्याचा विषय लय हार्ड आहे. ओ my. Bhavesh दादा बोला. आमच्या मंडळात ढोलाचं भजन आहे आता. तुम्ही नाही आले ना माझ्या घरी, मी तुमच्या संग बोलतच नाही आशिष दादा. तुम्हाला बोलवलं होतं मी भजनाले या म्हणून. आकाश दादा हसून राहिले. सिद्धांत दादा हाय. महेंद्र दादा हसत आहे. खूप खूप शुभेच्छा ताई तुम्हाला आणि खूप समोर जाओ तुम्ही आणि चांगली चांगली काम करा.
हा, तशीच आहे पत्नी.
त्या माझ्या देव बाप्पा आहे तुमच्या पाठीशी. श्री गणेश, श्री गणेश दादा. सागर दादा हाय. शोभाताई हाय शोभाताई. सिद्धांत दादा हॅलो. शोभाताई मला मयूर दादा म्हणते फक्त. मीच होतो माय, तुम्ही नाहीच ओळखले मला. बरं बरं, जाऊ द्या दत्ता दादा, आता नाही ओळखलं ना तर काय हरकत नाही. आणि सिद्धांत दादा, जेवण झालं का? हो. बालाजी दादा नमस्कार. स्वभावाची जवळ येणारे लोकांपेक्षा स्वभावाने जवळ येणाऱ्या लोकांना जपा, आयुष्य कधीही पश्चाताप होणार नाही. कीर्तनकार नाशिक त्र्यंबकेश्वर.
होय, आता ते बंद कर.
Okay okay. Income किती येतं? अजून आलं नाही. मले वाजवता येत नाही. नाही ये ना वाजवता, पण तसंच यायचं होतं तुम्ही.
काय सांगितलं ते?
भांडण सुरू झालं नाही का अजून? नाही, भांडण चालू नाही झालं. भांडणाला टाइम आहे अजून. इन्कम किती येतं? अजून आली नाही. How are you? I am fine. भांडे घास पहिले. हा, भांडे नाही घासत आम्ही. तू येतं का घासाले?
ततीच राहू द्या ना, काहीच फरक नाही पडत नाही त्याला. नाही ना.
पाय व माय, बोलण्या बोलण्याच्या नादात आवाजच कमी करून टाकला व माय मी. काही खरं नाही केलं माय मी. परत मला कमेंट वाचा लागतेत माय आता. ताई, जेवण झालं का? भाऊजी काय करत आहे? लक्ष्मी आहेत का नाही? सर्वांना लक्ष्मी धन्यवाद. सर्वांना कुटुंबियांना खूप सुखात. Okay, thank you. आम्ही कोल्हापूरची जगात भारी कोल्हापुरी शाहू. ओके ताई, माझी बायको जेवणासाठी आवाज देत आहे. मी जेवायला जात आहे. नंतर नाही गेलो तर मला जेवण मिळणार नाही. ओके समीर दादा, हो हो, जा. ताई, तुम्हाला भांडे घासायला हा पाहिजे ना. गुड नाईट ताई, गुड नाईट भाऊजी सर्वांना. ओके. आवाज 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 आवाज. माझी बायको माझी म्हणत नाही.
आला भजनावाल्याला पहा ठेवला की आवाज दे जा मले. भजनावाल्यांना चहा ठेवला की आवाज दे जा मले. तुम्ही आले नाही आशिष दादा, मी तुम्हाला चहा बी नाही देत आता, थांबा ना. ताई, तुमचा आवाज का जातोय? आवाज जात नाही, आवाज कमी केला होता हो दादा मी, माझं लक्षच नाही. गणपती बसले का? हो, गणपती बसले. तुमची आवाज नाही येत आहे. आता येत आहे, आता येत आहे. लाईक करा, ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी पटपट लाईक करा. लवकर लवकर लाईक करा बा सर्वांनी, पटापट लाईक करा. मग तुम्हाला टोपला पेटीचं भांडण दाखवतो मग थोडा वेळ. तुम्ही फक्त लाईक करा. बघा कसं टोपला पेटीचं भांडण आहे तर आमच्या घरी. लाईक करा तुम्ही पटापट पटापट लाईक करा, लवकर लवकर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज कमी कर रे दादू तू, या टप टप टप्पर बंद कर रे तू येते. आमचं ढोलाचं भजन सोडून कसं येऊ? <laughs> अहो, आमचं टोपला पेटीचं होतं ना भांडण, तुम्ही आले नाही. जाऊ द्या बा आशिष दादा, कट्टी तुमच्या संग. माय माधव दादा गुजू गुजू हसून राहिले. दादू, मोबाईलचा आवाज कमी कर म्हटलं ना. जाय तर ती आबाजवळ बस, जाय तिकडच्या घरात, त्या त्या सोप्यावर बस, आबाजवळ जाय. शिवम दादा हाय, विठ्ठल दादा हाय, हाय हाय कुठे? गजानन दादा हाय. हरिदादा कुठे आहे ताई? हरिदादा लाईट लावून राहिले. टोपला पेटीचं भांडण चालू आहे, तर ती लाईट पाहिजे त्याले टोपला पेटी जवळ, तर लाईट चालू आहे लावणं. हरी दादाला पण लाईव्ह करू दे ताई. बरं बरं राजदादा, हरिदादा कामात आहे ना. लक्ष्मी आली का हो ताई? नाही नाही, आमच्या घरी लक्ष्मी कोजागिरी पौर्णिमेला असतात लक्ष्मी ताई. आणि हॅलो ताई साहेब, हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे मॅ. हॅलो ताई साहेब, जेवण केलं का? आदित्य दादा, आदित्य दादा हो. ताई कशी आहे? मस्त आहे, मस्त आहे राजदादा, तुम्ही सांगा. विठ्ठल, तुले भूक लागली का रे? ये इकडे माझ्याकडे. कोणता होय तो? हाकते काय म्हणते तो विठ्ठल? ह ह, मला त्याची कमेंट वाचताच नाही आली. सगळेजण पाहू तेच काम करतात आणि तू खाय, तुले तेवढंच काम आहे रे खायाचं. हाय नाही लाईव्ह कधी असणार तुम्ही? ताई, कृष्णाला लाईव्ह कधी आणणार तुम्ही?
दादू कुकडे आहे?
ताई, तुम्ही कुठून आहात? तिकडे गेले.
नाही नाही, राहू द्या ना, एवढं कुठे काय?
त्याले राहू द्या. लाईव्हला लाईक करा. अहो, इकडे अंधार पडते ना इकडे.
अरे त्या मेन वायरेल दोघी जण लटकले नाही ते लाईट बंद पाडलीच ते.
टेक you ताई. कोण लपकलं होतं?
हे दोघी जण.
ते मॅट आहे. भांडणावाले गावातले आहेत की बाहेर गावातलेच आहेत माय, गावातलेच आहेत. आशिष दादा, गुड नाईट ताई सर्वांना. Good night, good night.
हा, दोघं जण असे बोलून राहिले ते दोघं जण.
लाईव्हला लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा. चॅनलने सबस्क्राईब करा पटापट.
त्याला म्हटलं तर मेन वायर आहे, सगळं बंद पडून गेला.
व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका.
तिथे बसण्यासाठी
बापू थकले आज, थकते आज.
आता मग म्हणालो.
काय ना थकतात तुमचे बापू, काय करून राहिले अय दिसत आहे. गणपती बाप्पा मोरया. ताई हमारे लिए भी आशीर्वाद ले लो. बरं बरं महेंद्र दादा. ताई किसना कुठं आहे बोला. किसना नाही दिसला माय मले, कुठे आहे काय माहिती. किसना नाही दिसला ना माय, किसना येऊनच नाही राहिला. आणि काय भाऊजींनी जेवण केलं का ताई? हो हो हो. भांडणाचा व्हिडिओ टाक जा आज. हाव ना, भांडणाचा व्हिडिओ काढा लागीन मले आता तो भांडणाचा व्हिडिओ. मग टाकीन माय भांडणाचा व्हिडिओ बीट काढतो माय मी. बलाक टाकतो मग भांडणाचा. असं काऊन पाय ताव माय बाप. हा ना माय.
आरती करा, टोपी टोपशा घाला.